नमस्कार, ह्या व्हिडिओत मी सांगणार आहे trading Psychology म्हणजे काय. जवळपास मलाही स्टार्टिंगला खूप लॉस झाला ट्रेडिंगमध्ये, ते बी या trading Psychology च्या काही पॉईंट्समुळे. तर तुम्ही हे पॉईंट्स बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बी एवढा लॉस होणार नाही. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तुमचा पॉईंट नंबर फर्स्ट येतो म्हणजे Probability Mindset. नवीन ट्रेडरची ही एक सगळ्यात मोठी मिस्टेक आहे की तो एक माइंडसेट घेऊन चालत नाही की प्रोबॅबिलिटीचा. आपण समजा एखादा छापा काटा आपण टॉस टॉस करतोय, छापा येण्याचे चान्सेस फिफ्टी पर्सेंट आहे, काटा येण्याचे चान्सेस पण फिफ्टी पर्सेंट आहे. तर नवीन ट्रेडर ते समजत नाही की ट्रेडिंगमध्ये सुद्धा कितीही चांगला सेटअप असला तरी त्याचे लॉस होण्याचे चान्सेस फिफ्टी पर्सेंट आहे. त्याच्यामुळे समजा आपण एखादी आपण शंभर ट्रेड पुढच्या घेणार आहोत, त्याच्यामध्ये ॲक्युरेसी आपल्याला पन्नास साठ टक्के आहे, बरोबर. तर तो एक प्रोबॅबिलिटी झाली ना. आपण ट्रेड घेतोय हंड्रेड, आपला लॉसच्या ट्रेड जाणार आहे पन्नास आणि प्रॉफिटच्या ट्रेड राहणार आहे पन्नास. तर तुम्ही त्या हिशोबाने रिस्क मॅनेजमेंट करून प्रॉफिट राहू शकता ना. मार्केट गेस करणं आपलं काम नाही, आपलं काम आहे प्रॉफिट जनरेट करून तो प्रॉफिट आपल्या घरापर्यंत घेऊन येणं. त्यासाठी तुम्ही पन्नास ट्रेड लॉस द्या, पन्नास ट्रेड प्रॉफिट द्या, तुम्हाला काहीच अडचण नाही ना. कोणी सांगितलेलं आपल्याला हम हंड्रेड ट्रेड्स प्रॉफिटच झाल्या पाहिजे असं, ते हे एक चुकीचं माइंडसेट आपण नवीन ट्रेडर घेऊन चालतो. सेकंड माइंडसेट येतो तुमचा म्हणजे emotional trading. तर नवीन ट्रेडर emotional trading खूप वेळा करतो. मी सुद्धा भरपूर वेळा emotional trading केलेलं आहे. emotional trading म्हणजे नेमकी कशी, समजा ज्या दिवशी आपल्याला समजा आता आपल्या तीन ट्रेड प्लेस झालेला आहे, मग आपल्याला समजा तिघे ट्रेड आपल्याला लॉस झाला, मग आपण चौथी ट्रेड प्लॅन करतो, ती बी आपल्या म्हणजे सेटअप म्हणजे आपल्या रूल्सनुसार नसते, पण मग चौथी ट्रेड आपण करतो, ते म्हणजे कसं इमोशन मध्ये करतं, रिव्हेंज ट्रेडिंग मधून करतं. मग त्या दिवशी आपण ओव्हर ट्रेडिंग करून टाकतो, त्याच्यानंतर आपण क्वांटिटी वाढवून घेतो, त्याच्यानंतर आपला काय म्हणतात आपण स्टॉप लॉस लावत नाही त्या ट्रेडमध्ये. हे एक चुकीचं आहे, इमोशन वरती कंट्रोल करा, नाही तर तुम्ही तुम्हाला ट्रेडिंग कुठेच म्हणजे ठेवणार नाही. एका प्रकारचं ट्रेडिंग तुम्हाला पूर्ण बर्बाद करून टाकेल. कारण श्रीकृष्ण तेच सांगता, जे आपलं मन आहे ते एक प्रकारचं आपलं शत्रू पण आहे आणि आपलं मित्र पण आहे, ते तुमच्या हातात आहे, तुम्हाला शत्रू बनवायचंय का मित्र बनवायचंय. तुमचा थर्ड नंबरचा पॉईंट येतो म्हणजे तुमचा trading Plan. आता trading Plan म्हणजे नेमकं काय, आता समजा मला उद्या ट्रेड करायची, मग मी तो एक वहीवरती लिहेल, उद्या करा किंवा आठ दिवसानंतर करा. कोणी कोणी डेलीचा ट्रेडिंग प्लॅन लिहितं, मी डेलीचा लिहितो, कोणी कोणी हप्त्याचा लिहितं, कोणी कोणी पूर्ण वन मंथचा ट्रेडिंग प्लॅन वहीवरती लिहून ठेवतं, ते तुमच्यावरती. आता ट्रेडिंग प्लॅन वरती म्हणजे तुम्ही काय काय लिहिणार, समजा उद्या ट्रेड घ्यायची, उद्या तुम्हाला ट्रेंड लाईन वरती ब्रेकआउट करायचं, मग तुम्ही ते लिहा की मला उद्या ट्रेंड लाईन वरती ब्रेकआउट करायचंय. त्या ब्रेकआउट वरती तुम्ही किती वेळा ट्रेड घेऊ शकता. समजा पहिल्यांदा ब्रेकआउट झाला, तो ब्रेकआउट फेल झाला, परत आला, परत ब्रेकआउटला येतोय, परत तुम्ही ट्रेड करणार आहे. तुम्ही तिथे लिहा दोन वेळा किंवा तीनचदा मी त्या ट्रेड ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटवरती ट्रेड करेल, किंवा त्या ट्रेडमध्ये मला स्टॉप लॉस किती द्यायचा आहे, त्या दिवसाचा स्टॉप मॅक्झिमम लॉस किती द्यायचा आहे, असं तुम्ही त्या ट्रेड प्लॅनमध्ये लिहा. म्हणजे याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे, समजा उद्या तुम्ही आता डायरेक्ट सव्वा नऊला मार्केट ओपन केला, मार्केटमध्ये मग तुम्ही काय करणार, तुमच्याकडे समजा नो ट्रेडिंग प्लॅन आहे, म्हणजे ट्रेडिंग प्लॅन तुम्ही लिहिलेला नाहीये, तर तुम्ही काय करशाल, कोणतीही म्हणजे रॅन्डम ट्रेड करणार, कधीही बाय करा कधीही सेल करा, तर ते तुम्ही करू नका. ट्रेडिंग प्लॅनमुळे तुमच्या थोड्याफार तरी ट्रेड कमी होतील, कारण तुम्ही ऑलरेडी प्लॅन केलेला आहे, तुम्ही त्या त्याच ट्रेड मार्केटमध्ये ट्रेड करणार आहे. तुमचा फोर्थ नंबरचा प्लॅन येतो म्हणजे ट्रेडिंग जर्नल. आता ट्रेडिंग प्लॅन हा ट्रेडिंगच्या अगोदर लिहिला जातो, म्हणजे ट्रेडिंगच्या अगोदर तुम्ही प्लॅन केला की मला ही ट्रेड करायची, पण बाय मिस्टेक ट्रेड करताना तुम्हाला काय मिस्टेक झाल्या, तुमचं इमोशन कसं होतं ट्रेडिंगच्या वेळेला, ते तुम्ही ट्रेडिंग जर्नलमध्ये मेंटेन करणार. तर त्याच्यामुळे ट्रेडिंग जर्नल बी तुम्ही मेंटेन करा. आता ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग जर्नलमध्ये काय काय पॉईंट येतात, ट्रेडिंग जर्नलमध्ये तुमची डेट येईल, कधी बाय केला, कधी सेल, म्हणजे बायची प्राइस, सेलची प्राइस, प्रॉफिट किती झाला ते लिहा, तुमचा ट्रेडिंग सेटअप काय होता ते लिहा, ट्रेडिंगच्या मागे तुमचे इमोशन्स काय होते ते लिहा, त्याच्यानंतर तुम्ही रूल्स फॉलो केले का त्याचा एक कॉलम बनवा, रोज टिक मार्क करा येस किंवा नो अशी काही. त्याच्यामुळे तुम्ही आणि प्लस ट्रेडिंग जर्नल तुम्ही हप्तेवारी रिव्ह्यू करा त्याला, दर शनिवारी म्हणा रविवारी म्हणा, तुम्हाला जसं सोयीस्कर बसेल तसं. तुमचा पाच नंबरचा पॉईंट येतो म्हणजे डिसिप्लिन. आता डिसिप्लिन ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. डिसिप्लिन नाही आहे तर मी जेवढे पॉईंट सांगेल ते तुमचे वाया गेले समजा, असं समजून घ्या. आता डिसिप्लिन कुठे पाहिजे तुम्हाला? डिसिप्लिन पाहिजे तुमच्या ट्रेडिंग प्लॅनवरती. रोज तुम्ही ट्रेडिंग प्लॅन लिहिताय का? डिसिप्लिन पाहिजे तुमच्या रूल्सवरती, तुमचे जे रूल्स लिहिलेले आहे, मला मॅक्सिमम तीन ट्रेड घ्यायचे आहे, मॅक्सिमम लॉस किती द्यायचा आहे, किती पर्सेंटचा रिस्क घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक्सपायरी ट्रेड करायची का नाही करायची, तुम्हाला कोणता कोणत्या टाइमवरती ट्रेड करायची, जसं माझं सव्वा नऊ ते साडेदहा, तसं तुमचं एक्स वाय झेड जे रूल्स असतील ते तुम्ही फॉलो करा. तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत होल्ड करताय का, तुम्ही ट्रेडिंग जर्नल रोज मेंटेन करताय का? कारण स्वतः मी सुद्धा या मिस्टेक केलेला आहे. मी ट्रेडिंग जर्नल काय कसं लिहायचं माहिती का, मी जेव्हा प्रॉफिटमध्ये राहायचो स्टार्टिंगचे तीन चार दिवस मी एकदम हॅप्पीमध्ये ट्रेडिंग जर्नल मेंटेन करायचो. पण समजा मला ज्या दिवशी लॉस झाला त्या दिवशी मी ट्रेडिंग जर्नल लिहिणार नाही. तुम्ही पण तशी मिस्टेक करत असाल तर ती मिस्टेक आजच्या आज बंद करा. कारण हे काय माहिती आहे का, ट्रेडिंग जर्नलमध्ये आपण प्रॉफिट तर एकदम खुशी खुशी लिहितो, पण मग लॉस बी लिहिता आला पाहिजे ना. ज्या दिवशी तुम्ही समजा आता रिव्ह्यू करताय, शनी रविवारी समजा तुम्ही ट्रेडिंग जर्नल वाचताय, समजा त्या दिवशी तुमचा लॉसचा डेज नाही, तर तुम्हाला शिकायला काय भेटलं तिथून? काहीच शिकायला भेटणार नाही. तुम्हाला शिकायला तर भेट कुठून भेटेल? ज्या दिवशी तुम्ही लिहिलंय मला एक्स वाय झेड या दिवशी लॉस झाला, तो लॉस मी एक्सपायरीमध्ये एक्सपायरीमध्ये क्वांटिटी वाढवली होती त्यामुळे मला लॉस झाला, मी त्या क्वांटिटी वाढवून त्या क्वांटिटीमध्ये म्हणजे त्या ट्रेडमध्ये मी स्टॉप लॉस लावला नाही, त्या ट्रेडमध्ये मी होप करत बसलो, हे तुम्ही ट्रेडिंग जर्नल वाचाल तेव्हाच तर कळेल ना. त्याच्यामुळे हे डिसिप्लिन तुम्ही मेंटेन करा. डिसिप्लिन तुम्ही तुमच्या बाहेरच्या लाईफमध्ये सुद्धा मेंटेन करा, म्हणजे ऑटोमॅटिक ते तुमच्या ट्रेडिंगच्या लाईफमध्ये इफेक्ट पडेल. तुमचा सहा नंबरचा पॉईंट येतो म्हणजे पेशन्स. पेशन्स कुठे पाहिजे? पेशन्स तुम्हाला पाहिजे या पूर्ण प्रोसेसला. ट्रेडिंग एक पूर्ण एक म्हणजे एक मॅरेथॉनची रेस आहे. तुम्हाला पूर्ण एक डिसिप्लिन तुम्हाला पाहिजेलच, पण मग पेशन्स पाहिजे. तुम्हाला नेक्स्ट हंड्रेड ट्रेड घ्यायचे, नेक्स्ट थाउजंड ट्रेड घ्यायचे, तुम्हाला नेक्स्ट थाउजंड ट्रेडमध्ये प्रॉफिटेबल व्हायचं, तुम्हाला त्या थाउजंड ट्रेड पर्यंत तुमच्याकडे पेशन्स पाहिजे. जसं आता एक्झाम्पल आपण हंड्रेडला एक प्रीमियम बाय केलाय, तो प्रीमियम हंड्रेडचा टू हंड्रेड जाणार आहे, बरोबर? पण तो एका कॅन्डलमध्ये तर नाही जाणार, तो स्लोली स्लोली जाईल, मार्केट अपसाईड जाईल, थोडा डाऊन साईड जाईल, थोडा रिटेस्ट करेल, त्याच्यानंतर साईडवेज जाईल, मग अप ट्रेंडला जाईल ना. हे पेशन्स यासाठी पाहिजे. किंवा समजा तुम्ही हंड्रेडला प्रीमियम बाय केलाय, तुमचा स्टॉप लॉस एटी म्हणजे ऐंशीला स्टॉप लॉस लावलेला आहे, समजा तो शंभरचा प्रीमियम येता येता तुमचा नव्वदला आला, पंच्याण्णवला आला, मग एखादा नवीन ट्रेडर काय करेल, लॉसला घाबरेल आणि तिथून त्याची पोझिशन कट करून टाकेल. तर समजा तो त्याचा स्टॉप लॉस पर्यंत पेशन्स राहिला नाही आणि समजा त्याने नाईन्टीला म्हणजे नव्वदला त्यांनी स्टॉप लॉस म्हणजे त्यांनी त्याची ट्रेड कॅन्सल केली आणि त्याच्यानंतर तो प्रीमियम दोनशे रुपये गेला, म्हणजे विचार करा तो मग त्याचं म्हणजे माइंडसेट पूर्ण खराब होऊन जाईल. एवढं तुम्ही लक्षात राहू द्या. तुमचं सात नंबरचा पॉईंट येतो म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. रिस्क मॅनेजमेंट सगळ्यात महत्वाचं आहे. कोणताही धंदा करा म्हणजे तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट करावं लागणार आहे. रिस्क मॅनेजमेंट कसं, तुमच्याकडे एक लाखचं कॅपिटल आहे, त्या एक लाखाच्या कॅपिटलवरती तुम्ही किती ट्रेड करणार आहे, त्या एक लाखाच्या कॅपिटलला किती डेजमध्ये डिवाइड केलेलं आहे, दिवसाला तुम्ही किती रिस्क देणार आहे. समजा तुम्ही दिवसाला आता समजा एक लाखाचं कॅपिटल आहे, दिवसाला तुम्ही दोन हजाराचा रिस्क द्या, दोन हजार म्हणजे तुमचे टू पर्सेंट कॅपिटल झालं, टू कॅपिटलच्या दोन टक्के तुम्ही लॉस देणार आहे एका दिवसाला. हे तुमचं रिस्क मॅनेजमेंट झालं. रिस्क मॅनेजमेंट तुम्ही केलं तर तुम्ही समजा हंड्रेड डे बी लॉस केले, पण मग महत्वाचं म्हणजे तुम्ही एका दिवसात किंवा दोन चार दिवसात तो लॉस होणार नाही, म्हणजे तो तुम्ही तुमच्या ट्रेडिंग कॅपिटलला डिवाइड केलेला आहे, बरोबर? एवढं लक्षात राहू द्या. तुमचं आठ नंबरचा पॉईंट आला म्हणजे असेप्ट लॉसेस. आता नवीन ट्रेडर काय करता, ते लॉसेस असेप्ट करत नाही. आता काही जण मला काय म्हणतात, मला ट्रेडिंग करायची पण मला लॉसेस द्यायचे नाही. आता त्यांना काय सांगायचं, त्यांना म्हणजे हसू येतं अशांवरती की त्यांना लॉस द्यायचा नाही मार्केटमध्ये. आता तुम्ही कोणताही बिझनेस करा, समजा आता मला हॉटेलचा बिझनेस टाकायचा आहे, त्याच्यात मला लॉसेस द्यावा लागणार नाही का? द्यावा लागेल. सीझन ऑफ राहिला तेव्हा लॉसेस द्यावा लागेल. महत्वाचं म्हणजे मला तिथे एक्सपेन्सेस एक्सपेन्सेस द्यावा लागतील, जसं लाईट बिल भरावं लागेल, मला स्टाफ ठेवावा लागेल, स्टाफची मला सॅलरी द्यावं लागेल. ट्रेडिंगमध्ये तसं नाहीये, म्हणजे लॉसेस आपल्या बिझनेसचे एक्सपेन्सेस आहे ट्रेडिंगमध्ये, एवढं तुम्ही लक्षात राहू द्या. तुम्हाला लॉसेस द्यायचे, लॉसेस का द्यावं लागतं, कारण ते लॉसेस तुमचे प्रॉफिट घेऊन येणार आहे घरापर्यंत. त्याच्यामुळे छोटे छोटे स्टॉप लॉस द्या, छोटा छोटा लॉस द्या आणि मोठे मोठे टार्गेट आपल्या घरापर्यंत आणा. हा तुमचा झाला लॉसेसचा पार्ट. तुमचा नऊ नंबरचा पॉईंट येतो म्हणजे एक्सपेक्टेशन्स. नवीन ट्रेडर जे येतात खूप हाय रिटर्न घेऊन येतात मार्केटमध्ये, त्यांना लाखचे दोन लाख करायचे महिन्यामध्ये म्हणा, एक दोन दिवसामध्ये म्हणा. असे खूप जण मला कॉन्टॅक्ट करतात की समजा माझ्याकडे दहा हजारचा कॅपिटल आहे, दहा हजार जाऊ दे, माझ्याकडे हजारचा कॅपिटल आहे, हजार रुपये घे बाबा आणि मला एक दोन दिवसात ते डबल करून दे. आता कसं काय सांगायचं यांना, ट्रेडिंग हा एक पर्सेंटेजचा गेम आहे. वर्षाला तुम्हाला पंधरा पर्सेंट वीस पर्सेंट कंपाऊंड करत चला ना तुम्ही, कंपाऊंडिंग केली तरी तुम्हाला चांगला रिटर्न भेटणार आहे. तसं तुम्ही हा जो रिटर्नचा धोरण आहे तो तुम्ही चेंज करा, थोडं की तुम्ही रिटर्न थोडं चांगल्या पद्धतीने कॅल्क्युलेट करा. नवीन ट्रेडर काय ते कुठे रिटर्न चावळता नका सांगू, त्याच्यामुळे रियालिटीमध्ये जगा. वर्षाला पंधरा वीस टक्के काहीच अडचण नाही तुम्हाला रिटर्न भेटताय तरी. समजा तुम्ही वर्षाला पंधरा वीस पर्सेंट रिटर्न घेताय आणि तुमच्याकडे लाखचा कॅपिटल आहे, त्या लाखच्या कॅपिटलवरती समजा तुम्ही पंधरा वीस वर्ष ट्रेड केली, कंटिन्यू पंधरा पर्सेंट बी रिटर्न काढले तरी तुम्ही एक करोड दोन करोडचा आकडा पा-, पार करून जाणार आहे. हा तुमची कंपाऊंडिंगची पॉवर आहे. तुमचा टेन नंबरचा महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे सेल्फ अवेअरनेस. आता सेल्फ अवेअरनेस म्हणजे काय? आता जे आम्ही स्टार्टिंगच्या नऊ चुका बोललो, म्हणजे नऊ पॉईंट्स बोललो, या सगळ्या आपल्याला माहिती असतात. मला काय सगळ्यांनाच माहिती, पण मग त्या चुका तुम्ही वारंवार करता. त्याच्यावर मी असा एक मी सिंपल गोष्टी तुम्हाला वारंवार सांगेल, म्हणजे त्या तुमच्या डोक्यात घडी घडी जाणार आहे. आता risk management, money management, discipline, patience या सगळ्यांनाच माहिती, पण मग सगळे फॉलो करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सेल्फ अवेअरनेस राहा. तुम्हाला माहिती प्रॉफिट कशाने बनणार आहे, तुम्हाला या गोष्टी माहिती, पण मग तुम्ही त्या फॉलो करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या फॉलो करा. हे पॉईंट तुम्हाला ऐकायला एकदम सिंपल वाटत असेल, पण मग यांचा फायदा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे पॉईंट वरती फोकस करा आणि या चुका तुम्ही करू नका. अं, आणि तेच असेच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.